राष्ट्रसंतांच्या विचारांची प्रेरणा गावागावात पोहोचविण्यासाठी ग्राम चळवळ निर्माण करणे काळाची गरज, मधुसूदन कोवे गुरुजी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भावपुष्पांजली म्हणून ग्रामप्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्वराज्य महामंच यांनी सखी, तालुका राळेगाव या ठिकाणी केले होते. आदिवासी दुर्गम भागात सखी या गावातील सर्वसामान्य व्यक्ती म्हणून हुसेन खोरद यांनी चार गावचे भजनी मंडळ एकत्र करून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भावपुष्पांजली कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्राम स्वराज्य महामंच हे होते आणि सहभागी पाहुणे माननीय श्रीमती आशा काळे, संचालिका ग्राम स्वराज्य महामंच, माननीय कृष्णाजी भोंगाटे, माननीय विलास कनाके साहेब आणि मनीरामजी शहागड गुरुदेव सेवक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात भावपुष्पांजली म्हणून सराटी येथील गुरुदेव सेवा मंडळ यांनी केली आणि सहभाग नवरंग गुरुदेव सेवा मंडळ, लोणी गुरुदेव सेवा मंडळ, खैरगाव कासार, वारकरी संप्रदाय भजनी मंडळ सखी महिला आणि गुरुदेव सेवा मंडळ सखी पुरुष यांच्या सहभागाने सामुदायिक प्रार्थना आणि पुण्यतिथीनिमित्त भावपुष्पांजली अर्पण केली. ग्रामप्रबोधन कार्यक्रमाचे औचित्य साधून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी ग्रामप्रबोधन करताना ग्रामगीता, ग्रामसभा, ग्रामस्वराज्य आणि ग्रामसंरक्षण या विषयावर मार्मिक विवेचन केले आणि आजच्या परिस्थितीत गावागावात राष्ट्रसंतांच्या विचारांची प्रेरणा युवक आणि सर्व घटकांना एकत्र करून देण्यासाठी ग्रामचळवळ उभी केली पाहिजे असे स्पष्ट मत अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केले. सर्व सहभागी पाहुण्यांनी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाजीराव आत्राम लोणी यांनी केले आणि आभार प्रदर्शन शुभम कोवे यांनी मांडले. या कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी लोणीवरून लक्ष्मण मुस्सी, सुभाष रोटे, अरुण सुटी, सखाराम कुडमथे, प्रल्हाद बागेश्वर, नारायण शेंद्रे, मोनिका अंबाडेकर, देविका राऊत, कल्पना अंबाडेकर, बबिता अंबाडेकर, मंजुळा ठाकरे, कल्पना उईके, भागीरथी मडावी, ज्योतिताई, सुनंदा राऊत, अंकुश राऊत, निलेश राऊत, संतोष राऊत, नानाजी घरत, बिरबल ठाकरे, संतोष कांबळे, विष्णू उईके, श्रीकृष्ण ढोरे, देवराव मडावी, गोपाल धानोरकर, अरुण राऊत, विठ्ठल बावणे, दिनेश कोहळे, मधुकर नेहारे, बंडूजी राऊत, चंद्रभान कोठेकर, संजय दूत कोहळे, जनाबाई खंडरे, राधाबाई कोहळे, माया कोहळे, प्रवीण नेहारे, विमल सोनवणे, ललिता सोनवणे, वैशाली दूधकोहळे, आशा शेंद्रे, सीमा राऊत, अमोल वागरहंडे, पद्माकर जुमनाके, रुपेश सोनवणे, संजय मेश्राम, महेश कोठेकर आणि सर्व गावकरी महिला पुरुष यावेळी सहभागी झाले होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.